नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन. बागायतदार बंधूंनो, आपण संवाद साधतोय एप्रिल छाटणीचा, त्यानंतर आपण ऑक्टोबर छाटणीचा संवाद साधत असतो. ह्याच दरम्यानच्या काळात ज्या बागायतदारांनी रिकट घेतलेत बागेचे, ज्यांनी नवीन लागणी केल्या आणि त्यांचा ओलांडा यायला पाहिजे, ओलांडा पूर्ण तयार व्हायला पाहिजे, तोपर्यंत काय बागेत नियोजन असावं ह्या विषयावर मी आज आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. लक्षात घ्या, माझी विनंती आहे, व्हिडिओ थोडासा मोठा होईल परंतु नेमकेपणानं ऐकण्याचा प्रयत्न करा. परिस्थिती अशी आहे, बाग आपण रिकट करतो आणि रिकट केल्यानंतर शेंड्याला जाणे आणि शेंडा जाऊन टॉपिंग होऊन पुन्हा 2 ओलांड किंवा 4 ओलांड तयार होणं ही मोठं जिकिरीचं काम. अजून एक गोष्ट सांगतो, शेंड्याची बाग रिकट केल्यानंतर शेंडा जो वर चालतो तो वर चालणारा शेंडा त्या 2 पेऱ्यातलं अंतर किमान किमान 3 ते 4 इंचापर्यंत पाहिजे. म्हणजे जवळजवळ 10 ते 13-14 सेंटीमीटरपर्यंत त्या 2 पेऱ्यातलं अंतर वाढत गेलं पाहिजे. त्याचा फायदा असा होतो, खालून बाग जाताना पक्वता आपल्याला लवकर मिळते एक, दुसरी गोष्ट खोडाचं जाडी चांगली मिळते दोन, तिसरी खोड चपटी होण्याऐवजी खोड गोल होतात, ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट. आणि त्यानंतरच्या काळात, नंतरच्या म्हणजे बाग पहिलं वर्ष दुसरं वर्ष संपल्यानंतरच्या काळात त्या खोडातून जमिनीतून फ्लोएमद्वारे अन्न पुरवठा चांगल्या पद्धतीने उचलला जातो आणि जमिनीला पुन्हा माघारी दिला जातो मुळांना झायलेम आणि फ्लोएमद्वारे. म्हणजे त्या 2 पेऱ्यातलं अंतर सुद्धा आपल्याला चांगलं पाहिजे. ह्यासाठी रिकट केला, बाग फुटली की आपण ह्युमिक ॲसिड देतोय. ह्युमिक ॲसिड देण्याची पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. 2 किलो ह्युमिक, 20 ml Planofix, 2 litre दूध, 6B 4 ते 5 ग्रॅम असं एकत्र चांगलं 2-3 दिवस भिजवा आणि ते ड्रीपमधून द्या. तुम्हाला मुळी चांगली अत्यंत चांगल्या पद्धतीने वाढली दिसेल. त्यानंतर ग्रीन फर्ट एकरी 5 लिटर द्या. त्यानंतर झिंक 3 किलो, मॅग्नेशियम 3 किलो, युरिया 3 kilo एकत्र चांगले मिसळा आणि ड्रीपमधून सोडून द्या. हे झिंक, मॅग्नेशियम, युरिया 3-3 किलो जे पर एकर आपण घेतोय ते एक दिवसात 3 वेळा द्या. तुम्हाला बागेचा थांबलेला शेंडा सुद्धा झमकन पळताना दिसेल. ह्याच काळात मात्र थ्रिप्सकडे थोडं लक्ष ठेवून राहा. 4 दिवसाचा कालावधी पुन्हा जाऊ द्या आणि पुन्हा एकदा ह्युमिक ॲसिडची मात्रा, ग्रीनफर्टची मात्रा द्या आणि पुन्हा एकदा झिंक 3 किलो, मॅग्नेशियम 3 किलो आणि युरिया 3 किलो ड्रीपमधून देण्याचा प्रयत्न करा. अशा वेळी बागेचा ओलांडा पडून बागेचं शेंडा टॉपिंग होऊन ओलांडा तयार होण्याचा बाग होण्याच्या स्टेजला येईल. तिथं मात्र आल्यानंतर ही झिंक, मॅग्नेशियम, युरियाची मात्रा आपल्याला द्यायची नाही. त्या त्या काळानुसार त्या त्या काळात लागणारे अन्नपदार्थ तयार करून पांदेट तपासणीतून आणि ते अन्नपदार्थ बागेला देण्याचा आपण प्रयत्न करूया. त्याचवेळी फार तर एखादा आपला मॅजिक स्प्रे त्याचवेळी एखादा कुमार बाविस्टीन सल्फरची फवारणी, त्यावेळी जर थंडी एखाद्या वेळी पडली तर एखादा मास्टर स्प्रे, एवढं फक्त आपण जर बागेत काम केलं तर बाग सुंदररित्या आपली चालते. दरम्यानच्या काळात 12-61-0 5 किलो आणि युरिया 5 किलो आणि मॅग्नेशियम 5 किलो गरज असेल, शेंडा कमी वाटत असेल तर अशा वेळी सुद्धा आपण एखादा डोस ड्रीपमधून दिला तरी सुद्धा चालेल. त्याचवेळी स्टार्टर सोल्युशन म्हणजे जे आपल्या स्लरी आहे त्यातली स्टार्टर सोल्युशनची स्लरी जरी आपण बागेला थोडी ओतून घेतली तर बघता बघता बाग शेंडा टॉपिंग होऊन ओलांडे सुद्धा चांगल्या पद्धतीने तयार होते. बागायतदार बंधूंनो, माझी विनंती आहे, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन आपल्याला काढायचं असेल तर माती पाणी पानदेठ परीक्षण करूनच आपण इथून पुढच्या खताच्या मात्रा ठेवण्याचा प्रयत्न करूया. संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.